सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ग़ज़ल विद्यापीठ माझे एपिसोड 18मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, अनेक अपघात होतात, अनेक घटना घडतात, अनेक मानवनिर्मितीपासून मानवी जीवन जगण्याची साधनं निर्माण होतात. परंतु काही साधनं उपयोगी तर असतातच, परंतु त्या उपयोगाचा जर समजा आपण बरोबर उपयोग केला नाही तर वेगवेगळे अपघात होतात. अपघातातून स्फोटक होतात, असे कितीतरी कारखाने निघतात, मानवी हानी होते, जीवन जगण्याचं साधनच राहत नाही. अशा वेळेस काय करावं ते सुचत नाही. मला एक या प्रसंगावर गझल आठवते. गझलेला शीर्षक आहे वेदनांना अंत नाही. ऐका. स्फोटकांनी जाळणाऱ्या वेदनांना अंत नाही, स्फोटकांनी जाळणाऱ्या वेदनांना अंत नाही, जीवनाशी भांडणाऱ्या वेदनांना अंत नाही, स्फोटकांनी जाळणाऱ्या वेदनांना अंत नाही. का असे निघतात मित्रा जीव घेणे कारखाने, का असे निघतात मित्रा जीव घेणे कारखाने, माणसांना मारणाऱ्या वेदनांना अंत नाही, स्फोटकांनी जाळणाऱ्या वेदनांना अंत नाही. सूर्य का दिसलाच नाही, सूर्य का दिसलाच नाही काळ रात्रीच्या ढगांनी, सूर्य का दिसलाच नाही काळ रात्रीच्या ढगांनी, आसवे अंधारणाऱ्या वेदनांना अंत नाही, स्फोटकांनी जाळणाऱ्या वेदनांना अंत नाही. मोडले संसार त्यांचे कोणता आधार आहे, मोडले संसार त्यांचे कोणता आधार आहे, वादळांना झेलणाऱ्या वेदनांना अंत नाही, स्फोटकांनी जाळणाऱ्या वेदनांना अंत नाही. चालतो व्यापार त्यांचा युद्ध युद्धाने घडाया, चालतो व्यापार त्यांचा युद्ध युद्धाने घडाया, रक्तसरिता वाहणाऱ्या वेदनांना अंत नाही, स्फोटकांनी जाळणाऱ्या वेदनांना अंत नाही. का गुलामीची गुलामी एवढी झाली विकाऊ, का गुलामीची गुलामी एवढी झाली विकाऊ, लाज लज्जा सोडणाऱ्या वेदनांना अंत नाही. स्फोटकांनी जाळणाऱ्या वेदनांना अंत नाही. जीवनाशी भांडणाऱ्या वेदनांना अंत नाही. संपली का शील करुणा बुद्ध शांतीच्याच देशा, संपली का शील करुणा बुद्ध शांतीच्याच देशा. दुःखितांशी बोलणाऱ्या वेदनांना अंत नाही. स्फोटकांनी जाळणाऱ्या वेदनांना अंत नाही. जीवनाशी भांडणाऱ्या वेदनांना अंत नाही. वेदनांना अंत नाही. वेदनांना अंत नाही. मित्रांनो, वेदनांना अंत नाही या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल बघितलं का? नसेल बघितलं तर या चॅनलला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या सुधारणा आम्हाला कळवा. आम्ही आपल्या सुधारणांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम, प्रणाम. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.